डोंगर दर्या खोऱ्यातून निघाली श्रीरामांची जयघोष यात्रा. सापुतारा महाराष्ट्र राज्याच्या सरहद्दीवर गुजरातमध्ये असलेले पर्यटन स्थळ सापुतारा येथे अयोध्या येथे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत असताना संपूर्ण महाराष्ट्र गुजरात राज्यातून रामाची मूर्ती कलश पूजन करून काल दिनांक बावीस रोजी मोठ्या उत्साहात व जल्लोषात शहरी ग्रामीण खेड्यापाड्यात मोठ्या संख्येने उत्साहाने साजरा करण्यात आला. सापुतारा येथे डीजे व ढोल यांच्या ठेक्यावर नाचत गाजत जय श्रीराम प्रभू श्रीराम की जय अशा घोषणा देऊन सापुतारा येथे महाप्रसाद वाटप करून आनंदी वातावरणात सापुतारा येथे आज संपूर्ण व्यापारी लहान मोठे हॉटेल स्टॉल बंद करून श्रीरामाच्या पालखीत सहभागी झाले होते. पालखीचे आयोजक रामचंद्रभाई हाडस, हेमंतभाई हडस, सुभाषभाई ढुमसे, गुलाबभाई पवार, पांडुभाई चौधरी, गोविंदभाई पवार, माधवभाई गावित, रामूभाई गाडवे, रितेशभाई पटेल, संदीपभाई पवार, दिलीप बाबा, कैलास पवार यांचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.